आपण म्हणताना असं म्हणतो की एव्हरी चाइल्ड is unique, पण घालतो सगळ्यांना एकाच करिक्युलममध्ये. आपण रट्टा मारण्यात एक्सपर्ट असतो. आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन झाले आहेत, मग आता रट्टाची जागा तुक्काने घेतली. आपण करतो काय, माझ्यामध्ये वेगवेगळ्या कला आहेत, परंतु अल्टिमेटली मला दहावीमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत, बारावीमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत. प्रामाणिकपणे मी जे शाळांमध्ये शिकलो ते मी रूढ अर्थाने माझ्या जॉब्स आणि माझ्या करिअरमध्ये वापरलं नाही, आणि मी जे वापरलं ते मी शाळांमध्ये रूढ पद्धतीने शिकलो नाही. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉब करत असाल तर ती कंपनी पण राहील की नाही सांगता येत नाही. समजा ती कंपनी राहिली तर त्या कंपनीमध्ये तुम्ही करताय तो जॉब राहील की नाही सांगता येत नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये बघा, ज्यांच्याकडे एंटरप्रेन्योर माइंडसेट आहे, those people can excel in anything that they do. की start thinking like an entrepreneur. Don't worry about whether you will start your venture or not, that is secondary. एकदा सुरुवात करायच्या आधी Atul Rajoli, Lakshyavedh परिवार आणि Business Jatra याचं एक जोरदार अभिनंदन. इतका मोठा सोहळा ते इथे आयोजित करतायत. मी तीन वर्ष Business Jatra बघतोय, अतुलचा प्रवास दहा वर्ष गेली बघतोय. इतक्या तन्मयतेने, ध्यासाने झोकून देऊन आज इथपर्यंत जर्नी Atul Rajoli आणि त्यांच्या टीमने केली. एकदा जोरदार टाळ्या Lakshyavedh परिवारासाठी, अतुल राजोळीसाठी. आणि काही गोष्टी मांडणार आहे, त्याच्यातनं तुमचं डोकं उघडण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे लिटरली उघडण्याचा प्रयत्न करणार आहे. काही हार्श कॉमेंट्स करणार आहे, पटल्या तर मानून घ्या, नाही पटल्या तर तो तुमचं दुर्भाग्य. डन, रेडी? आजचा विषय आहे की मुलांना उद्योजक बनवू शकतो का, मुलांना उद्योजकता शिकवली पाहिजे का? का आपल्याकडे मराठीत उद्योग हा शब्द फार वाईट आहे, कसले उद्योग करतोस, नसते उद्योग करू नकोस. आणि आता मी सांगतोय मुलांनी उद्योग करायला पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये थोडीशी विसंगती आहे, बरोबर? तर ते करत असताना मी एक पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये मी एक समग्र असा एक विचार मांडीन की काय मी का मुलांना उद्योजकता शिकवायला पाहिजे म्हणतोय. आणि मी नंतर तुम्हाला सांगेन की उद्योजकता आणि उद्योजकतेची मानसिकता या दोन भिन्न गोष्टी आहेत आणि उद्योजकतेच्या मानसिकतेची का आणि कशी गरज आहे. आणि मला माहिती आहे रूममध्ये बरेचसे विद्यार्थी बसलेले आहेत, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, पालकही बसले आहेत. तो आपल्याकडे दोन्ही जण आहेत, दोघांचं युद्ध लावून देणार आहे मी आणि बघूया त्याच्यामध्ये कोण जिंकतं. डन. ही माझी छोटीशी जर्नी आहे हे चार पिक्चरमध्ये. मी आधी मागच्या जन्मात केमिकल इंजिनियर होतो, त्यामुळे तुम्ही त्या पहिल्या चित्रात त्या कुठेतरी कॉलम्समध्ये मला बघितलं असतं, जर का पंचवीस वर्षापूर्वी भेटलं असतं तर, वीस वर्षापूर्वी भेटलं असतं तर मी फायनान्शियल मार्केट्समध्ये होतो, लोन्स, डेट्स, डेरिव्हेटिव्ज, ऑप्शन्स ह्या सगळ्या गोष्टी करत होतो. मग त्याच्यानंतर कॉर्पोरेट स्ट्रॅटेजीमध्ये गेलो, बऱ्याच भारतातल्या सगळ्यात मोठ्या कॉंग्लोमोरेटमध्ये आणि जो ट्रस्टसाठी फेमस आहे त्या कॉंग्लोमोरेटमध्ये मी काम केलं बऱ्याच कंपन्यांमध्ये कॉर्पोरेट स्ट्रॅटेजीमध्ये. आणि गेली दहा वर्ष मी startup इकोसिस्टममध्ये काम करतोय. आणि हे मी का म्हणतो हा माझा मागचा जन्म आहे, कारण मी त्याच्यानंतर पूर्णपणे बदललो आणि आता मी मुलांमध्ये उद्योजकतेची मानसिकता कशी घडवता येईल याच्यावर काम करतो. गेली सहा वर्ष मी आणि माझी संस्था एनपॉवर हे जवळपास सात राज्यांमध्ये सदुसष्ट हजार मुलांमध्ये दोनशे वीस शाळांबरोबर हा प्रोग्राम राबवून मुलांमध्ये सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी मुलांमध्ये उद्योजकतेची मानसिकता कशी राबवता येईल याच्यावरती आम्ही काम करतो. हे करत असताना मी या चित्राने सुरुवात केली. मला माहीत नाही तुमच्यापैकी किती जणांनी हे पिक्चर बघितलेलं आहे. ह्या चित्र फोटोशॉप केलेलं नाही आहे, हे खरं चित्र आहे. मी याची आणखीन माहिती सांगेन. ही जी नदी तुम्हाला दिसते या नदीचं नाव आहे होंडुरास रिव्हर, लॅटिन अमेरिकेमध्ये कुठेतरी. आणि तो ब्रिज जो आहे, जो तुम्हाला दिसतोय, त्या ब्रिजचं नाव आहे चोलुटिका ब्रिज. आता तुम्ही या चित्राकडे बघितलं तर तुम्हाला या चित्रात काही विसंगती दिसते का? काय विसंगती दिसते? हां, bridge is not on the water, और नदीवरती ब्रिज नाही आहे, बरोबर? मी मराठीत बोललो तर चालेल ना? ठाण्यात आलो आणि मराठीत नाही बोललो तर सरकार पडेल. This bridge is not on the water. अरे चुकून इंग्लिश बोललो, सॉरी. हा ब्रिज पाण्यावर नाही आहे. मग हा असा ब्रिज कुणी बांधला? मी तुम्हाला आणखीन इन्फॉर्मेशन देतो की जॅपनीज इंजिनियर्सने हा ब्रिज बांधलेला आहे. आणि जॅपनीज म्हणजे इंजिनियर्स शक्यतो चुका करणार नाही, ते यू एस मिलिटरीच्यासाठी काम करत असताना त्यांनी हा ब्रिज बांधलेला आहे. मग असा ब्रिज ज्या ब्रिजवर तुम्ही चढू शकत नाही, ज्या ब्रिजवरनं उतरू शकत नाही, उतरलात की डायरेक्ट पाण्यात पडाल, नदीचा आणि त्या ब्रिजचा काही संबंध नाही. मग अशा पद्धतीचा ब्रिज का बांधण्यात आला असेल असा प्रश्न तुमच्या डोक्यात पडतोय का? कोणाला तर उत्तर माहिती आहे असा ब्रिज का बांधला असेल? कोणी नाही? हाय कोई मायकालाल? तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे? बोला. हां, अंडर वॉटर नाही हो, वरती आहे ब्रिज. मीच बघतो परत चित्र, बरोबर लावलंय ना? हो, वर आहे ब्रिज. अंडर वॉटर, अच्छा, मग तो संपल्यानंतर अंडर वॉटर नाही, असं काही नाही. हे मिशन इम्पॉसिबलची स्टोरी नाही आहे. हा ब्रिज ज्यावेळी बांधला होता त्यावेळी तो नदीच्या वरच बांधला होता. परंतु हा जो पूर्ण एरिया आहे इथे चक्रीवादळ खूप येतात, ज्याला इंग्रजीमध्ये हरिकेन्स असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे या संपूर्ण भागातली बरीच मोठी मोठी कन्स्ट्रक्शन्स पडली, जमीनदोस्त झाली. परंतु हा ब्रिज अत्यंत मजबूतपणे बांधला होता आणि तो मजबूतपणे बांधल्यामुळे ब्रिजला काहीही झालं नाही. पण दुर्भाग्यवश ती नदी जी ब्रिजच्या खालून जात होती त्या नदीने तिचं पात्र बदललं आणि आता ती नदी ब्रिजच्या बाजूने चाललेली आहे. आणि जो ब्रिज अत्यंत चांगला, अत्यंत टिकाऊ अशा पद्धतीचा जो ब्रिज होता तो आता over a period of time irrelevant झाला, निरुपयोगी, त्याचा काही उपयोग नाही. या ब्रिजचा काही उपयोग आहे का? या ब्रिजचा काही उपयोग नाही, कारण आता या ब्रिजवरनं तुम्ही काही करू शकत नाही, नदी पार करू शकत नाही. मी हे चित्र तुम्हाला का दाखवतो याचं साधं कारण असं आहे की आपली भारताची शिक्षण व्यवस्था या चोलुटिका ब्रिजसारखी आहे. माफ करा, काही शिक्षणाशी निगडीत लोक असतील तर that is your problem, that is not my problem. परंतु ही वस्तुस्थिती आहे की आपलं आपण जे शिक्षण घेतो ते इरिलेव्हंट होत चाललं आहे. आणि मग ह्याचा आपण मागोवा घेतला आणि फाइंड आउट केलं की एक्झॅक्टली काय आहे, कारण जग पूर्णपणे बदलतंय आणि आपण मात्र आहोत तसेच आहोत. मी तुम्हाला एक डेटा देणार आहे. पहिली century, first century to sixteenth century, सोळाशे वर्षांमध्ये, सोळावं शतक, पहिलं सेंचुरी ते सोळा सोळावी सेंचुरी, या सोळाशे वर्षांमध्ये भारताचा total contribution to world's trade, पूर्ण जागतिक उद्योगाचं total contribution was twenty seven percent, highest among all the the countries. Second highest was China, सतरा पर्सेंट. आणि हा माझा रिसर्च नाही आहे, या स्टेटमेंटपेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे ते स्टेटमेंट कुणी केलं त्याचं नाव वाचा. Angus Maddison, noted British economist. British इकॉनॉमिस्टने statement केलेलं आहे, सोळाशे वर्षांमध्ये भारताचं कॉन्ट्रीब्युशन जगाच्या ट्रेडला सत्तावीस टक्के होतं, हायेस्ट एव्हर. तीनशे सत्तेचाळीस वर्षांनंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. सोळाशे नंतर तीनशे सत्तेचाळीस वर्षांनी स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताचं कॉन्ट्रीब्युशन वर्ल्ड जी डी पीशी तीन टक्के होतं, थ्री पर्सेंट. याचं साधं आणि सिंपल एका शब्दातलं कारण म्हणजे ब्रिटिश वसाहतवाद, बरोबर? मग मी आता ते हिस्ट्रीमध्ये जात नाही, ब्रिटिशांनी काय केलं वगैरे ते मी बोलत नाही, कारण आता हिस्ट्रीचं लेक्चर नाही आहे. परंतु याच्यात सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट झाली ती म्हणजे भारताची शिक्षण प्रणाली बदलली. तुम्हाला इतिहासामध्ये लॉर्ड मेकॉले नावाचं नाव माहीत असेल, ज्याने पूर्ण शिक्षण प्रक्रिया बदलून टाकली अठराशे पस्तीस साली. आणि रिपिटेटिव्ह इंडस्ट्रीयल you एजसाठी जे शिक्षण पाहिजे, रिपिटेटिव्ह म्हणजे तीच गोष्ट परत परत करायची, मगिंग करायचं, त्याच गोष्टी परत परत करायच्या, रिपिटेटिव्ह करायच्या, इन्स्ट्रक्शन लेड, तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर तुम्ही काम करायचं, अशा पद्धतीची शिक्षण प्रणाली राबवली. आणि त्यामुळे बेसिकली ते शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला क्लार्क होता येतं, तुम्हाला ऑफिसर होता येतं, तुम्हाला जॉब घेता येतो आणि तो जॉब मिळवण्यासाठी शिक्षण, अशा पद्धतीची शिक्षण प्रणाली भारतातच नाही तर ज्या ज्या कॉलनीज वसाहतवाद होत्या, ज्या ज्या कंट्रीज होत्या त्याच्यामध्ये हा वसाहतवाद वाढला. म्हणजे जो आपला आपल्या जीन्समध्ये होतं उद्योजकता, ती हळूहळू आपण कमी करून आपण नोकरी कशी मिळेल, आपण शिक्षण घेऊन नोकरी कशी मिळवू याच्याकडे आपला कल यायला लागला. नोकरी करणं हे वाईट नाही, नोकरी करायला पाहिजे, परंतु नोकरी भिमुख मानसिकता, job centric mindset is bad. आणि जॉब सेंट्रिक माइंडसेट म्हणजे मी कितीही शिकलो, माझ्यामध्ये कितीही कला असतील, मला काहीही जमत असेल तरी ultimately I am dependent on someone else to give me a job. मी जेईचा खूप अभ्यास केला, मी I I T J E top केली, मी I I T मुंबईमध्ये पहिला आलो, तरीसुद्धा गुगल ॲमेझॉनने मला जॉब दिल्याशिवाय माझ्या आयुष्याचं कल्याण होणार नाही. ही मानसिकता म्हणजे जॉब सेंट्रिक मानसिकता. मला रूममध्ये एक भयान शांतता दिसते, पटतं तुम्हाला? आणि ही जॉब सेंट्रिक माइंडसेट, हा नोकरीभिमुख मानसिकता ही वाईट आहे. नोकरी तुम्ही करा, परंतु नोकरीभिमुख मानसिकता की सातत्याने माझं भवितव्य कोणाच्या तरी दुसऱ्याच्या हातामध्ये आहे, त्याने जर का मला नोकरी दिली नाही, तिने जर का मला नोकरी दिली नाही तर मी काहीही करू शकत नाही, ही मानसिकता is job centric मानसिकता अँड that is killing. आणि ही एक्झॅक्टली आपण एवढ्या वर्षांमध्ये तयार केली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळी पुढच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये नाही म्हटलं तरी आपण शिक्षणामध्ये प्रगती केली. आपले टोटल शाळा त्यावेळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी साडेचार लाख शाळा होत्या भारतामध्ये. आता पंधरा लाख चाळीस हजार शाळा आहेत, एक करोड शिक्षक आहेत, अडतीस सत्तावीस करोड विद्यार्थी शिकत आहेत शाळांमध्ये. सो डेफिनेटली आपण प्रगती केली. पंधरा लाख चाळीस हजार शाळा आपण निर्माण केल्या. प्रगती आपण डेफिनेटली शिक्षणामध्ये केली, म्हणजे आपण ते निगेट करण्याची गरज नाही. परंतु हे करत असताना आपण फक्त पहिला फॅक्टर बघितला, तो म्हणजे रीच. आपण रीच वाढवला, परंतु हे शिक्षण रिलेव्हंट आहे का? Over a period of time ते रिलेव्हंट आहे का? जसं जग बदलत आहे तसं शिक्षण रिलेव्हंट आहे का? ते रिलेटेबल आहे का? प्रत्येक मुलाला ते रिलेटेबल होत आहे का? आणि शेवटी ह्याच्यातनं आपण रिस्पॉन्सिबल युथ तयार करतो आहोत का? या तीन गोष्टींमध्ये आपण मागे पडलो. आणि फ्रँकली मी हे सगळं बोलतोय याचं कारण असं, मी सुद्धा या शिक्षण प्रणालीचा एक भाग आहे. मी नववीमध्ये असेपर्यंत आर्ट्समध्ये खूप, म्हणजे मला असं वाटायचं मी आर्ट्समध्येच करिअर करणार, मी आर्ट्स घेणार, कारण मला परफॉर्मिंग आर्ट्स वगैरे खूप आवडायचं. बोलायला तर आत्ता पण आवडतं, पण तेव्हा पण आणखीन खूप आवडायचं. तर त्याच्यामुळे मी परफॉर्मिंग आर्ट्समध्ये घेणार होतो. ॲडमिशन सगळं ठरलं होतं नववीपर्यंत. दहावीला दुर्दैवाने मी हुशार मुलगा असल्यामुळे शाळेत पहिला आलो आणि त्या एका रात्री माझा डिसिजन आर्ट्सवरनं सायन्सवर आला. आणि एक आपल्या लाईफमध्ये वाक्य असतं, सायन्स घेतल्यावरती आर्ट्सला येऊ शकतो, आर्ट्स घेतल्यावर सायन्सला जाऊ शकत नाहीस. एका वाक्याने माझा घात केला, मी सायन्सला आलो. सायन्सला आलो, बारावीमध्ये परत दुर्दैवाने चांगले मार्क मिळाले. मग इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, one of the top notch institute in India, chemical engineering, U D C T, तिथे ॲडमिशन घेतलं. चार वर्ष तिथे चांगले मार्क परत मिळत गेले. परंतु साधारणपणे तिसऱ्या वर्षाला आल्यानंतर मला कळलं, यार this is not what I am enjoying, this is not my life. त्यामुळे केमिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर सगळे माझे जे मित्र बाहेर जाण्यासाठी तयार तयारी करत होते, ॲब्रॉड जाऊन एम बी ए हे करण्यासाठी, मी मात्र कुठेतरी सोल सर्चिंग करण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु इंजिनिअरिंगमधनं मी ज्यावेळी बाहेर येण्याचा प्रय विचार केला इंजिनिअरिंग संपल्यानंतर, त्यावेळी नेक्स्ट माझा ऑप्शन काय होता, एम बी ए करायचं. पुन्हा जॉब सेंट्रिक माइंडसेट, पुन्हा एम बी ए केलं. आणि या सगळ्या प्रकारामध्ये अल्टिमेटली जॉब कुठेतरी पाहिजे, सिक्युरिटी कुठेतरी पाहिजे. This is what my mindset continuously was. एकदा गोष्ट सांगायची म्हणजे मी शिवाजी मंदिरला नाटकाचं तिकीट काढण्यासाठी उभा होतो. माझ्या बाजूला एक काका उभे होते आणि आमचं असं बराच वेळ उभे असल्यामुळे बोलणं झालं. त्याने मला विचारलं काय करतोस वगैरे. मी सांगितलं यू डी सी टीतनं इंजिनिअरिंग केलं. आणि मला म्हणाले की अरे तू यू डी सी टीतनं इंजिनिअरिंग केलं, मग तू इथे काय करतोयस? माझ्या तर मुलांनी त्यांनी कुठल्या तरी एक छोट्या इंजिनिअरिंग कॉलेजचं नाव घेतलं आणि सांगितलं यांनी इथून इथून इंजिनिअरिंग केले, ते तर अमेरिकेमध्ये सेटल झाले, तू इथे काय करतोयस? मी बोललो नाटकाची तिकीटं काढतोय. ते म्हणाले नाही नाही ते कळलं मला, पण तू इथे इंडियात काय करतोयस? मला वाटलं की इंजिनिअरिंग करून भारतात राहणं हा गुन्हा आहे का? तेव्हा माझ्या डोक्यात पहिल्यांदा केमिकल इंजिनिअरिंगचा केमिकल लोचा झाला की something is wrong with me. परंतु ही मानसिकता आपण सातत्याने जपत असतो आणि या मानसिकतेतनं आपण पुढे जात असतो. आपल्यामध्ये इथे बसलेले सगळी जी मुलं आहेत त्यांना मी तीन प्रश्न विचारेन. तुम्हाला सगळ्यांना सक्सेसफुल व्हायचं आहे का? हो, गुड, म्हणजे जागेत तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना आपापल्यामधलं जे सर्वोत्तम आहे ते अचीव्ह करायचं आहे का?
आपण वेगळ्या ठिकाणी अची चांगले असू ना, काही सिंगिंगमध्ये चांगले असतील, काही इंजिनिअरिंगमध्ये चांगले असतील, काही परफॉर्मिंग आर्ट्समध्ये चांगले असतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पालक पण इथे आहेत की अल्टिमेटली आपल्याला कुठेतरी हॅपी लाईफ पाहिजे असते आणि याचा सुवर्ण मध्य आपण साधण्याचा प्रयत्न करत असतो. बरोबर आहे? सक्सेस, बेस्ट आणि हॅपी या तीन गोष्टींच्या मागे आपण धावत असतो, बरोबर? परंतु या तीन गोष्टीसुद्धा इंडिव्हिज्युअलिस्टिक आहेत, त्या इव्हॉल्व्ह होत राहतात. सक्सेसची डेफिनेशन सगळ्यांसाठी सेम आहे का? सगळ्यांसाठी वेगळी सक्सेसची डेफिनेशन आहे. बेस्ट सगळ्यांमध्ये वेगळं आहे. हॅपीनेस सगळ्यांचा वेगवेगळा असेल. कुणाला प्रसिद्धी मिळाल्यानंतर हॅपीनेस मिळेल. मगाच्या सत्रामध्ये त्या प्रश्न विचारत होत्या की तुम्हाला पैशाने हॅपीनेस मिळतो का, फॅमिलीमध्ये हॅपीनेस मिळतो का, तुम्हाला प्रसिद्धी मिळाल्यानंतर हॅपीनेस मिळतो का? प्रत्येकाचा मार्ग वेगळा असेल. परंतु तुम्ही एक परत जाऊन विचार करा, आपण सगळे शाळेतने बाहेर आलेलो आहोत, काही जण असतील शाळांमध्ये. आपण म्हणताना असं म्हणतो की एव्हरी चाइल्ड is unique, पण घालतो सगळ्यांना एकाच करिक्युलममध्ये, बरोबर? आपल्याकडे एक एज्युकेशन म्हणजे पण फॅक्टरी सिस्टीम आहे. सगळे सहावीतले सातवीत जाणार, फॅक्टरी बॅच सिस्टीम, सहावीतले पन्नास जण सातवीत जाणार, सातवीतले पन्नास जण आठवीत जाणार. मग त्यांच्यातलं ठरवायचं कसं कोण चांगला कोण वाईट, म्हणून एक स्टँडर्डाइज एक्झाम असते, ती एक्झाम द्यायची. त्या एक्झाममध्ये रट्टा मारून द्यायचं, सगळ्यांनी सेम एक्झाम द्यायची आणि त्या एक्झाममध्ये पास झाले ते पुढे, नापास झाले ते बाहेर, म्हणजे बा परत मागे, बरोबर? आणि सहावीतला मुलगा आठवीतलं का शिकू शकत नाही हे आपण ठरवलं. जर का एखाद्याला वेगळे इंटरेस्ट असेल, आपल्याकडे लर्निंग ॲबिलिटीज वेगळ्या असतात, काही वर्बली शिकतात, काही बघून शिकतात, काही खेळातनं शिकतात, परंतु सगळ्यांनी शेवटी रिटर्न एक्झाम द्यायची, बरोबर? म्हणून सगळ्यांनी शेवटी काय करायचं, रट्टा मारायचा. आपण रट्टा मारण्यात एक्सपर्ट असतो. आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन झाले आहेत, मग आता रट्टाची जागा तुक्काने घेतली आहे. म्हणजे आपलं अख्खं लाईफ रट्टा आणि तुक्का या दोघांच्या मध्ये फिरत असतं, बरोबर? पटतंय पटतंय की पट नाही पटत आहे? आणि हे करत असताना आपण कुठेतरी स्वतःचं इंडिव्हिज्युअलिझम विसरत जातो. आपण करतो काय, माझ्यामध्ये गाण्याची क्षमता आहे, माझ्यामध्ये डान्सची क्षमता आहे, माझ्यामध्ये वेगवेगळ्या कला आहेत, परंतु अल्टिमेटली मला दहावीमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत, बारावीमध्ये चांगले मार्क मिळवायचे आहेत. ते मार्क मिळवण्यासाठी ज्या गोष्टी मला जमत नाहीत, मला गणित जमत नाही तर गणिताचे क्लासेस, मला हिस्ट्री जमत नाही तर त्याचे क्लासेस, अशा पद्धतीने आपण रिइन्फोर्समेंट करून जगाला कुठेतरी प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो की मी एलिजिबल आहे. परंतु तुमचं बेस्ट हे कशात तरी दुसरं असतं, हे आपण विसरत जातो. या बेस्टकडे आपण परत कसे जाऊ शकतो याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग एक कुठून तरी आपल्याकडे शब्द येतो करिअर्स. चांगले करिअर्स पाहिजेत, बरोबर? करिअर म्हणजे थोडक्यात काय, मराठीमध्ये अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आर्थिक उलाढाली ज्या आहेत त्यांच्याबरोबर जोडण्याचा आपला मार्ग. बाहेर जे आर्थिक उलाढाली आहेत त्याच्यामध्ये आपण जोडले कसे जाणार. परंतु हे करिअर करत असताना पाच अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. नंबर एक, पहिली गोष्ट म्हणजे आत्ताचे जॉब्स आणि future, jobs of future and futures of job या दोन्ही गोष्टी बदलत आहेत. आत्ता जे जॉब्स आहेत ते पुढे नसतील.
मी तुम्हाला मगाशी सांगितलं, इंजिनिअरिंग एम बी ए केल्यानंतर मी जवळपास बारा वर्ष कॉर्पोरेटमध्ये काम केलं, startups मध्ये काम केलं, परंतु प्रामाणिकपणे मी जे शाळांमध्ये शिकलो ते मी रूढ अर्थाने माझ्या जॉब्स आणि माझ्या करिअरमध्ये वापरलं नाही, आणि मी जे वापरलं ते मी शाळांमध्ये रूढ पद्धतीने शिकलो नाही. आणि हे जे बघत असताना हा जो ट्रॉमा माझ्या डोक्यात चालला होता, ज्यावेळी मी माझ्या मुलांना बघितलं की ते सुद्धा पुन्हा तेच शिकतायत जे मला पंचवीस वर्षापूर्वी मी शिकल्यानं शिकत होतो, त्यावेळी मला ते इरेलव्हंट वाटत होतं, आणि आत्ता ते शिकतायत का तर ते पंचवीस वर्षानंतर तयार होणार आहेत. म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीचं आपण पंचवीस वर्षांनंतर तयार होणाऱ्या मुलांसाठी आपण तयार करतो, आणि इथे आपण कुठेतरी स्वतःचा प्रॉब्लेम तयार करतो. हे जे future of jobs and jobs of future बदलत असताना भविष्यात लागणाऱ्या स्किल्स आणि ऑपॉर्च्युनिटीजसुद्धा बदलत आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी गोष्ट आहे one life one career, that is gone. त्या मानसिकतेतनं बाहेर या की एकदा मला टाटामध्ये जॉब लागली साठ वर्षापर्यंत टाटामध्ये, this is not possible. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉब करत असाल तर ती कंपनी पण राहील की नाही सांगता येत नाही. समजा ती कंपनी राहिली तर त्या कंपनीमध्ये तुम्ही करताय तो जॉब राहील की नाही सांगता येत नाही. तो जॉब राहिला तर त्या जॉबला लागणारे स्किल्स चेंज होत आहेत, ते स्किल्स पुन्हा समान राहणार नाहीत. आणि ते स्किल्स जरी समान राहिले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट तीस चाळीस वर्ष राहीलच असं सांगता येत नाही. So one life one career is a myth. तुम्ही त्याच्यामध्ये अडकलात तर तुम्ही ॲक्च्युली स्वतःला बांधून घेताय. Fourth important thing, technology change होते. मला त्याच्याबद्दल काही जास्त सांगायला नको कारण तुम्हाला एक गोष्ट माहितीच आहे. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यातला प्रत्येक जण हा वेगवेगळा आहे, वेगवेगळं लर्निंग करू शकतो, केपेबिलिटीज आहेत, परंतु आपण त्याच्यामध्ये स्वतःला बांधून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि हे करत असताना हे मी तुम्हाला सगळं जे घाबरवलं आहे त्याचं आता मी दुसरी बाजू तुम्हाला सांगतो. यातली पहिली गोष्ट म्हणजे मगाशच्या बोलण्यामध्ये झालं, India is growing economy. आपण आज जवळपास सात टक्क्याने ग्रो होतोय. आत्ताची आपली इकॉनॉमी आहे ती साधारणपणे three point four trillion dollar economy, म्हणजे एक ट्रिलियन म्हणजे चौऱ्याऐंशी हजार करोड, म्हणजे थ्री पॉईंट फोर ट्रिलियन म्हणजे साधारणपणे एक लाख पंचवीस हजार करोड, म्हणजे तुम्ही शून्य मोजत बसा, एक दोन तास लागतील, बरोबर. आणि साधारणपणे आपलं आता टार्गेट आहे की आपण फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत जाऊ. मी पॉलिटिक्सचा भाग सोडून देतो, पण दोन हजार पंचवीसपर्यंत होणं कठीण आहे, पण साधारणपणे दोन हजार तीसपर्यंत आपण समजा फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होऊ, म्हणजे जगातली पाचवी बिगेस्ट इकॉनॉमी, बरोबर. चायना चायनाने पाच ट्रिलियन डॉ डॉलर्सपासनं सोळा ट्रिलियन डॉलर म्हणजे जवळपास तिप्पट हा प्रवास सोळा वर्षामध्ये केला. आज ते सोळा ट्रिलियन डॉलर आहेत, हा प्रवास त्यांनी सोळा वर्षात केला. चला भारताला सोळा नाही तर सतरा अठरा वीस वर्ष लागतील करायला, तर दोन हजार तीस ते दोन हजार पन्नास पर्यंत आपण सोळा ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनू. मान्य आहे? सोळा ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनत असताना आपल्यातला प्रत्येक जण म्हणजे आज जो सोळा सतरा वर्षाचा आहे तो एक्झॅक्टली चाळीस वर्षाचा असेल, आणि ते करत असताना आत्ताचे स्किल्स इम्पॉर्टंट नाही आहेत, त्यावेळी जे स्किल्स आहेत ते इम्पॉर्टंट असतील, आणि म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला तयार होणं अत्यंत गरजेचं आहे. सेकंड इम्पॉर्टंट थिंग, आपण ऑलरेडी लार्जेस्ट मार्केट प्लेस आहोत, आपलं पॉप्युलेशन सगळ्यात जास्त आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण यंग वर्कफोर्स आहोत, आपलं ॲव्हरेज एज एकतीस वर्ष आहेत. या तिन्ही गोष्टी जर का तुम्ही एकत्रितपणे बघितल्या तर तुम्हाला एक कळेल की India is going to be centre of opportunities. मग अशी जयती कठाळे मॅडम बोलताना म्हणाल्या की इंडियामध्ये नेक्स्ट डेस्टिनेशन ऑपॉर्च्युनिटीजचं जे काही धमाल होणार आहे ती पुढचे इंडिया आणि चायनामध्ये होणार आहे पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये. त्यामुळे जर का तुम्ही भारतामध्ये असाल तर you are at the right place. आता हे जर का आपल्याला करायचं असेल तर एका बाजूला मी ज्या अनसर्टन्टी सांगितल्या आणि दुसऱ्या बाजूला ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, या सगळ्याचा जर का आपल्याला मेळ घालायचा असेल तर या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला अँट्रप्रेन्युअर माइंडसेट अत्यंत इम्पॉर्टंट आहे. आणि अँट्रप्रेन्युअर माइंडसेट जर का मला समजावून सांगायची असेल त्या एका पिक्चरचा मी उपयोग होऊ शकतो. या पिक्चरमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम दिसतोय का? साधा प्रॉब्लेम आहे, व्हाईट टी शर्ट ज्याने घातला त्याला मॅच दिसत नाही आहे, बरोबर? हा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करायचा असेल तर मी कसा करू शकतो? हां, त्याला उचलून घ्या आणि आणि कसा करू शकतो? हां, काय? ॲड वन मोर बॉक्स, बरोबर? म्हणजे जो बॉक्स मोठा मुलगा जो वापरतोय त्याला त्याची गरज नाही आहे, कारण तो तसाही मॅच बघू शकतो. त्याचा बॉक्स जर का आपण ह्याला दिला तर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, बरोबर? प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तिघांना पण मॅच बघू शकतात. परंतु याच्याकडे तुम्ही जर का नीट लक्ष दिलं तर प्रॉब्लेम वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. ॲक्च्युली प्रॉब्लेम हा लहान मुलाला मॅच दिसत नाही हा प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम काय आहे की जी नॉन ट्रान्सपरंट वॉल आहे त्याच्यामुळे मॅच दिसत नाही आहे. आता तुम्हाला बॉक्सची पण गरज नाही आहे, तिघंजणं उभं राहून मॅच बघू शकतील, बसून मॅच बघू शकतील, झोपून मॅच बघू शकतील. हा चेंज का होतो? कारण मी प्रॉब्लेमकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं बघण्याचा प्रयत्न करतो. आपल्या पूर्ण याच्यामध्ये आपण मुलांना प्रॉब्लेम्समध्ये टाकतच नाही. आपण इनफॅक्ट त्यांना क्वेश्चन पेपर देतो आणि सांगतो ॲन्सर्स लिहा त्याच्यामध्ये, बरोबर? पण लाय रिअल लाईफमध्ये क्वेश्चन्स कोण सेट करणार? रिअल लाईफमध्ये आपण नाही क्वेश्चन सेट करणार. आपण इतके प्रोटेक्टिव्ह असतो पाल पालक म्हणून, शिक्षक म्हणून, की आपण त्यांना सॉल्व प्रॉब्लेम सॉल्विंग शिकवतो पण प्रॉब्लेम आयडेंटिफाय करायला शिकवत नाही. आणि इथे आपण रिअल प्रॉब्लेम करतो. आता मी डेफिनेशनकडे येतो. entrepreneurship म्हणजे काय? आणि मी ज्यावेळी एक दीड वर्ष रिसर्च केल्यानंतर ही डेफिनेशन तीन शब्दांमध्ये मला फार उपयोगाची वाटली, कारण शेवटच्या पाच मिनिटांमध्ये या डेफिनेशनवरती फोकस देणं अत्यंत गरजेचं आहे. अँटरप्रिनर माइंडसेट म्हणजे काय? तीन शब्द आहेत फक्त. Pursuit of opportunities beyond resources under control. Pursuit म्हणजे ध्यास, ध्येय, कुठली गोष्ट मिळवण्यासाठी रिलेंटलेस. काय? ऑपॉर्च्युनिटीज, ऑपॉर्च्युनिटी पाहणं, ऑपॉर्च्युनिटी शोधणं आणि त्या ऑपॉर्च्युनिटीचा ध्यास. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिसोर्सेस बियॉन्ड रिसोर्सेस कंट्रोल. माझ्याकडे आत्ता काय आहे त्याच्या पलीकडे जाऊन विचार करणं. माझ्याकडे आत्ता दहा हजार रुपये असतील पण मी एक बिलियन डॉलरचा बिझनेस तयार करू शकतो, ही जर का आपल्यामध्ये आकांक्षा असेल तर that is beyond resources control. मला आता कोडिंग, इंजिनिअरिंग काहीच माहीत नाही, पण मी शंभर इंजिनियर्सना माझ्या हाताखाली हायर करू शकतो. This is thinking beyond resources control. ज्यावेळी आपण ऑपॉर्च्युनिटीजचा आपण ध्यास घेतो beyond our resources control, that is a real framework of entrepreneur mindset. आता या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला बिझनेस, धंदा, व्यापार, प्रॉफिट, लॉस, नफा, तोटा हे शब्द दिसत आहेत का? याचा साधा अर्थ असा आहे, business is not entrepreneurship. आपल्याकडे एक मिसकन्सेप्शन असतं, बिझनेस म्हणजे entrepreneurship. It is not. Business is a small subset of doing entrepreneurship. Entrepreneurship is a wider mindset.
आता ही माइंडसेट जर का तुम्ही बघितलीत तर तुम्हाला आयुष्यात काहीही करायचं असेल तरी तुम्हाला अँटरप्रिनर माइंडसेट लागते, कारण तुम्ही ऑपॉर्च्युनिटी आयडेंटिफाय करू शकता, तुम्ही परस्यूट करू शकता. तुम्हाला जॉब करायचं असेल, त्या जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल असतील तर only those people will get promoted who have entrepreneur opportunities. आज आपण टाटाचे सर्वे सर्व आज बघतो एन चंद्रा, अ, अ, त्याचे चंद्रशेखर किंवा सुंदर पिचाई किंवा अ, अ, सत्या नाडेला मायक्रोसॉफ्टचे, हे सगळे अल्टिमेटली एम्प्लॉईज आहेत. पण तुम्ही त्यांना एम्प्लॉईज म्हणाल का? They are running the company. So practically entrepreneurs. ते सॅलरीज घेतात, त्यांच्याकडे थोडासा स्टेक असेल, स्टॉक्स असतील, शेअर्स असतील, परंतु essentially only those people can grow in life who can really think. आणि हीच गोष्ट तुम्ही ॲक्टर्समध्ये बघा, खेळाडूंमध्ये बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये बघा, ज्यांच्याकडे अँटरप्रिनर माइंडसेट आहेत those people can excel in anything that they do. ह्या प्रकारचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही मगाशी मी पहिला प्रश्न विचारला, उद्योग करता का किंवा उद्योग उभा करणार आहात का, ही फार पुढची गोष्ट आहे. तुम्हाला आता जॉब सेंट्रिक माइंडसेटमधनं बाहेर येऊन आपण अँटरप्रिनर माइंडसेट की मी कुठली ऑपॉर्च्युनिटी कशी ओळखू शकतो, प्रॉब्लेम्स कसे आयडेंटिफाय करू शकतो, ते सोडवू कसे शकतो, त्यात ऑपॉर्च्युनिटी कशी आयडेंटिफाय करू शकतो, कल्पकपणे कसा विचार करू शकतो. आपल्याकडे दुर्दैवाने बोललं जातं की left brain right brain. Left brain आहे म्हणजे ॲनालिटिकल, राईट ब्रेन म्हणजे क्रिएटिव्ह. मला सांगा, जगात एक तरी माणूस आहे का की त्याला फक्त हाफ ब्रेन आहे? कोणी नाही ना, जगू शकत नाही. याचा अर्थ दोन्ही साईड ऑफ ब्रेन्स आहेत. फक्त एका जागी आपण एक ब्रेन वापरत नाही, पण आपण दोन्ही ब्रेन जर का वापरायला सुरुवात केली तर we can be as analytical as creative both at the same time. प्रत्येकामध्ये क्रिएटिव्ह विचार करण्याची क्षमता असते, आपण ती करत नाही. मग क्रिएटिव्ह जर का आपण विचार करू शकतो, ऑब्झर्वेशन्स आपण करू शकतो, लिस्निंग स्किल्स आपण जर का करू शकतो, बरोबर. आणि या सगळ्या गोष्टी मुलांमध्ये उपजत असतात. मुलं ऑब्झर्वेशनने शिकतात, मुलं ऐकून शिकतात, मुलांमध्ये कुतूहल असतं, क्युरिओसिटी असते. Empathy, this is one of the most important skill of future. लोकांबद्दल एम्पथी वाटणं, कारण लोकांबद्दल जर का तुम्हाला रिलेटिव्हनेस वाटला तरच तुम्ही त्यांचे प्रॉब्लेम आयडेंटिफाय करू शकता. तुम्ही चाकोरीबद्दल लाईफ जगला तर त्याच्यातनं तुम्ही प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करू शकत नाहीत. आणि त्याच्यातनं मग जर का क्रिएटिव्ह आयडियाज वापरून तुम्ही काही क्रिएट करू शकला तर then you are living a life of entrepreneur. मग ते तुम्ही जॉब करून करा, तुम्ही सी ए किंवा डॉक्टर किंवा लॉयर किंवा आर्टिस्ट, गिटारिस्ट, म्युझिशियन काही बनून करा, किंवा तुम्ही स्वतःचा उद्योग काढा, या सगळ्या गोष्टींमध्ये entrepreneur mindset plays a very very important role. आणि म्हणून पालकांना, मुलांना माझं हे कळकळीचं आव्हान आहे की start thinking like an entrepreneur. Don't worry about whether you will start your venture or not. That is secondary. That is not important at this point of time. आत्ता इम्पॉर्टंट आहे विचार करणं. आणि या कॉन्टेक्स्टमध्ये जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला की या संकल्पनेतनं pursuit of opportunities beyond resources control, आपल्याकडे असलेल्या रिसोर्सेसच्या पलीकडे जाऊन संधींचा ध्यास घेणं, हे जर का म्हटलं तर कुठला आद्य उद्योजक तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतो महाराष्ट्रातला marathi udyojak? जसं असं एक्झाम असं एक्झाम्पल द्याल, असं किर्लोस्कर नाही, आणि दादासाहेब फाळके क्लोजर, पण आद्य म्हणतोय मी, त्याच्याही आधी ज्या मा- माणसाने एक ध्यास घेतला ऑपॉर्च्युनिटीचा आणि स्वतःच्या रिसोर्सेसच्या पलीकडे जाऊन काहीतरी निर्माण केलं. Thank you very much. Chhatrapati Shivaji Maharaj. या माणसाचा वारसा आपल्याला आहे. वयाच्या चौदाव्या वर्षी वयाच्या चौदाव्या वर्षी सतरा मावळ्यांबरोबर स्वराज्याचं स्वप्न बघणं, तोरणा जिंकताना, म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल. सतरा लोकांना घेऊन तुम्ही मुघलांशी लढणार का, आदिलशाहीशी लढणार का, कुतुबशाहीशी लढणार का? इम्पॉसिबल. परंतु तेव्हा ते ड्रीम बघणं, हो मी ते करणार सतरा लोकांबरोबर, आणि मग पुढे करणं. आपण शिवाजींना दुर्दैवाने अ, अफजल खानाचा कोथळा आणि शाहिस्ते खानाची बोटं ह्याच्यामध्ये सीमित करून ठेवले, पण बियॉन्ड that त्या माणसाची कॅपॅसिटी म्हणजे इतकं सगळं उभं करणं, एवढी टीम उभं करणं, जीवाची म्हणजे जीवाचं रान करणारे, स्वतःच्या मुलाचं लग्न असून सुद्धा लढाईला जाणारे आणि तिथे मरणारे, अशा प्रकारचे साथीदार निर्माण करणं, म्हणजे कोलॅबरेशन, टीम बिल्ड करणं, एका सिच्युएशनला सगळं हरल्यानंतर पुन्हा ते जिंकून घेणं. आणि केवळ हेच नाही तर राजा म्हणून शेतीचे, नदीचे, पाण्याचे वेगवेगळे प्रश्न सोडवणं, किल्ले बांधणं, जे आपण आत्ता आपण पाच वर्षापूर्वी बांधलेली बिल्डिंग पडायला येते, तिथे तीनशे तीनशे चारशे चारशे वर्षापूर्वीचे किल्ले अजूनही समुद्रामध्ये गोड्या पाण्याचे किल्ले बांधलेले, अशा प्रकारचं काम करणं, ह्याला परस्यूट ऑफ ऑपॉर्च्युनिटी. म्हणजे कुठेतरी त्यांना ऑपॉर्च्युनिटी दिसली, कुठेतरी त्यांना दिसलं की मी हे परस्यू करू शकतो, आणि बियॉन्ड रिसोर्सेस कंट्रोल विचार नाही केला की माझ्याकडे आत्ता काय आहे. या जर का माणसाचा आपल्याला वारसा असेल तर आपल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये, आपल्या प्रत्येकाच्यामध्ये जर का आपण खऱ्या अर्थाने त्यांचे वंशज असू, हल्ली शिवाजी महाराजांचे वंशज पॉलिटिकली फार वेगळ्या ठिकाणी वापरलं जातं, मला त्याच्यात पडायचं नाही, पण उद्योजकतेच्या मानसिकतेचा विचार घेऊन जर का आपण त्यांनी बिझनेस काढला का? त्यांनी बिझनेस नाही केला, परंतु त्यांनी एक प्रकारचं व्हेंचर तयार केलं. म्हणून बिझनेस, नफा, तोटा याच्या पलीकडे जाऊन विचार करा. एकदा आपण बिझनेस, नफा, तोटा या गोष्टी आणल्या उद्योगामध्ये, म्हणजे एक प्रकारची रिस्क, भीती ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी शिवाजी महाराजांचे लोक, महात्मा ज्योतिबा फुलेंसारखे लोक यांच्यासारखे, आणि अगदी बिझनेसच्या परिघामध्ये बघायचे असतील तरीसुद्धा वर्गीस कुरियन ज्यांनी अमूलची पूर्ण मुवमेंट चालू केली आणि पूर्ण एक अमूलसारखा बिझनेस त्यांनी तयार केला. अनंतन मुरुगनंतन ज्यांनी पॅड पॅडमॅनचा सिनेमा ज्यांच्यावरती आला होता, त्यांनी त्यांचा तो स्वतःचा तर हा प्रॉब्लेम नाहीच आहे, त्यांना स्त्रियांचा जो मा महिन्याचा जो जी गोष्ट आहे त्याच्यावरती त्यांनी उद्योग निर्माण केला. म्हणजे एम्पथी कुठल्या लेवलला जाऊ शकते अशा प्रकारची उदाहरणं, या प्रकारच्या उदाहरणातनं आपण शिकू शकतो की उद्योजकतेच्या मानसिकतेची अत्यंत गरज आहे. आणि या प्रकारे जर का आपण करू शकलो, मग ती कशी करता येईल, आपल्याला त्या माध्यमात कसं जाता येईल, मुलांना डिसिजन मेकिंगमध्ये कसं इन्व्हॉल्व करता येईल, मुलांना प्रॉब्लेम्स आयडेंटिफाय करताना कसं करता येईल आणि मुलांना त्यांच्या एम्पथीमधूनच कसं तयार करता येईल, या गोष्टी जर का आपण करू शकलो तर खऱ्या अर्थाने आपण पुढचा महाराष्ट्र घडवू शकतो. धन्यवाद, खूप मजा आली बोलून. Thank you very much.
धन्यवाद सर.